सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूलमध्ये स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. कोपरगाव शहरातील सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुंबई विभागाच्या प्रोव्हिन्शियल सिस्टर रुफिना तुस्कानो, आमदार आशुतोष दादा काळे, सेवानिकेतन स्कूलच्या मॅनेजर सिस्टर मेरी कार्व्हालो, स्कूलच्या प्रिन्सिपल स्मिता अवलू, होली फॅमिली चर्चचे फादर विशाल त्रिभुवन, फादर सचिन मनतोंडे, मातोश्री शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अजित कसाब आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या स्नेह संमेलनाप्रसंगी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवत अनेक गाण्यांवर आपले नृत्य कलेचे दर्शन उपस्थित प्रेक्षकांसमोर ठेवले. तर काही घटना समाजामध्ये घडत आहेत त्यावर नाटिका तयार करून उपस्थित मान्यवर व पालकांचे लक्ष वेधून घेतले. तसेच विविध कलागुणांनी विद्यार्थ्यांनी आपली कला सादर करून उपस्थितांची मने जिंकून घेतली. यावेळी पालक व मान्यवर टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांच्या कलेला प्रोत्साहन देत होते. तसेच कोपरगाव शहरातील मान्यवरांनी सदर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी बक्षिसांचा वर्षाव करत कौतुकाची थाप दिली. या प्रसंगी सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूलच्या प्रिन्सिपल स्मिता अवलू यांनी सन 2024 मध्ये स्कूलमध्ये सादर केलेल्या कार्यक्रमाचा लेखाजोखा उपस्थित मान्यवरांसमोर वाचून दाखवला. या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वृंद यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. या स्नेहसंमेलन प्रसंगी सिस्टर रुफिना तुस्कानो म्हणाल्या,
सेवानिकेतन शाळेचं ॲन्युअल डे सेलिब्रेशन पार पाडलं. त्यामध्ये ऑनरेबल श्री आशुतोष काले, आमदार ऑफ कोपरगाव ह्यांची उपस्थिती आम्हाला खूप लाभदायक वाटली. आम्ही त्यांचे ऋणी आहोत. त्याचबरोबर होली फॅमिली चर्चचे पॅरिश प्रिस्ट फादर विशाल त्रिभुवन आणि उपसहाय्यक फादर सचिन यांची देखील हजेरी लागलेली. फातिमा सिस्टरांनी सेवानिकेतन शाळा सुरू केली. शाळेचा हेतू हाच आहे की सर्व विथ लव्ह. जी मुलं ह्या शाळेत येतात ती मुलं देवाची मुलं आहेत. त्यांना घडवणं, त्यांच्यावरती संस्कार करणं आणि त्यांना चांगलं शिक्षण देणं, दर्जेदार शिक्षण देऊन जीवनामध्ये त्यांना कसं आनंदी जीवन जगता येईल, हेच आमचे ध्येय पुढे ठेवून आम्ही फातिमा सिस्टर गेली 40 वर्ष ह्या कोपरगाव ह्या ठिकाणी काम करत आहे. आम्हाला खूप आनंद झाला की 40 वर्ष आम्ही ह्या कोपरगाव जिल्ह्यातील मुलांची शिक्षणाद्वारे त्यांची सेवा केली आणि त्या प्रसंगी मुलांनी चांगले चांगले डान्स साजरे केले. ग्लोबल वॉर्मिंगसाठी म्हणून चांगले एक स्किट त्यांनी सादर केलं, ज्याद्वारे त्यांनी जे पालक लोक जमलेले त्यांनी एक मेसेज दिला की आपण हे जे सुंदर जग जे परमेश्वर निर्माण केलेलं आहे ते सुंदरच ठेवलं पाहिजे आणि ठेवण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची आहे. आज आमच्या शाळेचे मॅनेजर सिस्टर मेरी करवालो आणि प्रिन्सिपल सिस्टर स्मिता आळू आणि प्रायमरीच्या हेडमिस्ट्रेस सिस्टर लुईजा आणि आमच्या अनेक सिस्टर ह्या ठिकाणी शिक्षकांना बरोबर घेऊन हे उच्च शिक्षण मुलांना देत आहेत, त्याबद्दल आम्ही देवाचे देखील आभार मानतो.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.